THE NEWS LINE, अचूक वेधक.
आज या ठिकाणी बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघाच्या वतीनं आम्ही एक बैठक घेऊन अशा निष्कर्षाला आलेलो आहे की 18व्या लोकसभेच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातले मागासवर्गीय जे राखीव मतदारसंघ आहेत, या राखीव मतदारसंघामध्ये कुठल्याही ओरिजिनल दलितांना कुठल्याही राजकीय प्रस्थापित पक्षाने उमेदवारी दिलेली नाही. अपवाद फक्त लातूरचा जर सोडला तर अक्षरशः बोगस मागासवर्गीयांना तयार करून त्यांना लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. मातंग समाजाला तर कुठल्याही प्रस्थापित राजकीय पक्षानं उमेदवारी दिलेली नाही, बेरजेतही धरलेलं नाही आहे. एकूणच हे सगळं चित्र बघितलं तर आज महाराष्ट्रामध्ये जो दलित समाज आहे, त्या दलित समाजाची नावं जर कुठल्याही माणसाला विचारली तर ते महार, मांग, ढोर, चांभार, होलार याच्या पलीकडे जात नाहीत. अनुसूचित जातीच्या एकूण लोकसंख्येमध्ये 90% महार आणि मांगांची लोकसंख्या आहे, परंतु या पक्षाला कुणीही मोजत नाही, सन्मानानं वागणूक देत नाही राजकारणामध्ये. उलट बोगस बनावट कागदपत्र, जातीची प्रमाणपत्र बनवून अनेक ठिकाणी या दलितांच्या, खऱ्याखुऱ्या दलितांच्या राजकीय हक्कावर गदा आणली जाते. काँग्रेसनं रामटेकमधून रश्मी बर्वेला उमेदवारी दिली. उमेदवारी अर्ज भरायच्या आदल्या दिवशी अक्षरशः त्यांचं जातीचं बनावटपत्र खोटं असल्याचं सिद्ध झाल्यामुळं ते त्यांची निवडणूक थांबवली. त्यांचं लातूरमध्ये डॉक्टर शिवाजी कोळगे नावाच्या लिंगायत जंगम माणसाला काँग्रेसनं उमेदवारी दिलेली आहे की जो लिंगायत आहे, ओपनचा आहे किंवा मागासवर्गीय नाही. तर काँग्रेस आणि BJP आणि सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा सर्व पक्ष प्रस्थापित, कुणीच मातंग समाजाला किंवा खऱ्याखुऱ्या दलिताला न्याय न दिल्यामुळं आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मातंग समाज आणि दलित समाज नाराज आहे. आम्ही या सगळ्या राजकीय पक्षांचा निषेध करतोय आणि या निषेधाचा एक भाग म्हणून बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघाच्या वतीनं येत्या शुक्रवारी अतुल भोसले जे भाजपचे नेते आहेत त्यांच्या घरासमोर आणि शनिवारी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या घरासमोर आम्ही निदर्शन करून आमच्या भावना आम्ही व्यक्त करणार आहे.
THE NEWS LINE, अचूक वेधक.